या ठिकाणी उपस्थित गावातील प्रतिष्ठित सरपंच, उपसरपंच, कळंबवाडीचे सरपंच, त्यानंतर विलास कोल्हे सर, बाबा, माझे मित्र नितीन गाडवे, आपले गाडवे सर, त्यानंतर फैयाज. मी 25 जून त्या दिवशी या ठिकाणी शाळेमध्ये रुजू झालो. आता मला थोडंसं मी मान्य करतो गावकऱ्यांच्या समोर की थोडासा विस्कळीतपणा आला होता, परंतु ज्यावेळेस मला संस्थेनं बोलवलं की तुम्हाला मुख्याध्यापकाचं प्रमोशन आहे, तर त्यावेळेस मॅडम मी सांगू इच्छितो या ठिकाणी गाडवे मॅडमला की मला द्यायचं असलं तर काटेगाव द्या, नाहीतर मला आहे तर चांगलं आहे महाराष्ट्र विद्यालयात. म्हणजे मागून मी ही शाळा घेतली होती आणि एक चॅलेंज स्वीकारून मी या ठिकाणी आलो होतो. परंतु या ठिकाणच्या काही गोष्टी बघितल्या तर त्या करणंही गरजेचं होतं आणि तशा प्रकारे मी आज या ठिकाणी ज्या ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्या आवश्यक गोष्टी करतोय आणि इथून पुढं सुद्धा करत राहीन अशी मी गावकऱ्यांना या ठिकाणी ग्वाही देतो. आणि